नमस्कार, आज Jyotimhaske चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण ही रेसिपी करणार आहोत थोडी वेगळी. हॉटेलमध्ये खूप महागडा भेटणारा हा पदार्थ आहे. आपण हा घरी करणार आहोत आणि खूप कमी वेळ लागते आणि खूप जास्त आपल्याला खर्च येईल असा पण नाही. तर इथे मी घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे पीठ मी इथे छानपैकी चाळून घेतलेलं आहे. इथे मी दोन वाटी किंवा दोन कप, तुम्ही इथे एक मेजरमेंट ठेवून घ्यायची, तुम्हाला तुमच्या घरामध्ये किती व्यक्ती त्यानुसार इथे आपल्याला ही मेजरमेंट करायची. तर इथे मी आता हे दोन कप घेतलेले आहे. तर इथे दोन कप घेतल्यामुळे मी इथे एक कप दही घालून घेणार आहे. इथे मी अगदी फ्रेश दह्याचा वापर केला, तुम्ही बघू शकता मलाई दही वापरलेलं आहे मी इथे. आणि आता हे दही आपल्याला छानपैकी परत मिक्स करून घ्यायचं आहे. मी आता पूर्ण पिठाला मिक्स करून घेणार आहे, कारण जर तुम्ही फ्रेश दह्याचा वापर केला ना तर आंबूसपणा कमी येतो, त्याच्यामुळे तुम्ही इथे फ्रेश दह्याचा वापर करायचा आहे. त्याच्यामुळे मी इथे मलाई दह्याचा वापर केलेला आहे. आता इथे मी छानपैकी मिक्स करून घेते याला. तर बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे बेकिंग सोडा. इथे आपल्याला बेकिंग सोडा टाकून घ्यायचा आहे. तर बेकिंग सोडा टाकून घेतलेला आहे मी इथे. इथे आता सोडा टाकून घेतलेला आहे. इथे आपल्याला टाकायची बेकिंग पावडर. तर इथे मी बेकिंग पावडर टाकून घेते. तर तुम्ही बघू शकता इथे बेकिंग पावडरचा वापर करायचा आहे आपल्याला. इथे मी चिमूटभर बेकिंग पावडर टाकते. परत हे इथे मिक्स करून घ्यायचं आपल्याला. तर हे एक संघ झाल्यानंतर मग खूप छान आपला हा पदार्थ बनतो. आणि आता आता टाकून घेणार आपण चवीनुसार मीठ. याच्यामध्ये आता मी मीठ टाकून घेते. इथे टाकून घेणार मी मीठ. इथे मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे जे पीठ आहे ना आपल्याला, हे आपल्याला पाण्यानं नाही भिजवायचं, हे दुधानं भिजवायचे. तर इथे मी दूध घेतलेलं आहे. जर तुमचं दही पातळ असेल ना तर आपल्याला इथे दूध कमी लागतं. तर इथे मी दूध घेतलेलं आहे आणि आपण याला आता दुधाने छानपैकी इथे गोळा मिक्स करून घेऊ. आणि यात थोडंसं आपण आता तेल टाकून घेणार आहोत, दोन चम्मच पोह्याचे. इथे आपल्याला दोन चम्मचच वापर करायचा, इथे मी टाकून घेते. तर आता याला आपण छानपैकी ते मिक्स करून घेऊ. याचा आपल्याला जसं आपण कणिक भिजवतो ना तसंच आपल्याला इथे ह्याचा गोळा करून घ्यायचा आहे, पण आपण हा दुधाने करणार आहोत. त्याला आपण आता थोडं घट्टच ठेवायचं आहे आपल्याला हे.
मी आता छानपैकी एक गोळा करून घेते. तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. तर इथे मी छानपैकी एक गोळा करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला गव्हाचं पीठ आवडत नसेल समजा, पण तर तुम्ही एक चम्मच तर एक चम्मच इथे तुम्ही आपला मैद्याचा पण वापर करू शकता, पण मैदा नको, त्याच्यामुळे मी फक्त इथे गव्हाचाच पिठाचा वापर केलेला आहे. तर कसं मैदा पण हा शरीरासाठी खूप हानिकारक असतो, जास्त मैदा नको आहे, त्याच्यामुळे मी फक्त इथं ही गव्हाच्या पिठाचीच रेसिपी करणार आहे. कारण मुलांना आतापासून मैद्याचे पदार्थ खाणं पण चांगलं नाही योग्य आरोग्यासाठी, त्याच्यामुळे. आणि मुलं हे आवडीनं खाता हॉटेलमध्ये गेले तर, त्याच्यामुळे मी आता हे घरीच करून बघते. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आपण याला पाच मिनिटासाठी झाकून ठेवून देणार आहोत. आपल्या पिठाला पाच मिनिटं झालेले आहे. आता आपण हे तुम्ही बघू शकता छानपैकी टम्म फुगून तयार झालेलं आहे आणि हे आपल्याला याच पद्धतीनं भिजलेलं हवं, बघू शकता तुम्ही. तर याला आता परत आपण छानपैकी ते मळून घेणार आहोत. मी ते कोळपाटावरती मळून घेते. आता इथे आपण याला छानपैकी ते परत मळून घेणार आहोत, कारण मग ते खूप छान होतात. बघू शकता तुम्ही, या पद्धतीने आपल्याला छानपैकी ते मळून घ्यायचं आहे. तर इथे हे आपलं छानपैकी मळून झालेले आहे. इथे मी आता छोटे छोटे गोळे घेणार आहे. आपण जितकं पोळीला घेतो ना त्याच्यापेक्षा छोटे छोटे गोळे घ्यायचे आहे आपल्याला. तर इथे मी दोन तीन तोडून घेते, बाकीचं मी साईडना ठेवून देते. आता याला आपण गोल करून घेणार आहोत. इथे मी छान गोळा करून घेणार, थोडंसं इथं तेल लावणार आहे मी आणि थोडंसं इथे आपल्याला पीठ भुरभुर करून घ्यायचे, ते म्हणजे टाकून घ्यायचं आहे. आणि आपण आता याला छानपैकी लाटून घेऊ. आपली पुरी असते ना त्या आकारामध्ये आपण याला थोडंसं लांबसर लाटून घेणार. तर तुम्ही हे बघून तुम्ही ओळखलंच असेल की आपल्याला काय बनवायचं आहे. तर आपण आज नान बनवणार आहोत आणि अगदी कमी खर्चात बनवायचे आहे आपल्याला हे नान. इथे मी थोडं लांबट आकार देऊन घेते, कारण ते लांबट आकाराचे असतात ना, त्याच्यामुळे आपण इथे लांबट आकारात तयार करून घेऊ. तर बघू शकता तुम्ही हे झालेले. इथे आता आपण लावून घेणार आहोत तेल. इथे तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला, सॉरी तेल नाही, इथे पाणी लावून घेणं आहे आपल्याला. थोडंसं इथे असे पाणी लावून घ्यायचं आहे आपल्याला आणि याच्यावरती आपल्याला टाकून घ्यायचं आहे काळ्या कलरचे हे तीळ आणि थोडंसं बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि हे आपण आता परत लाटून घेणार आहोत.
आणि आता परत आपण काय करायचं आहे, परत या साईडने आपण पाणी लावून घेणार आहोत, कारण ती आपल्या तव्याला चिपकून राहते, त्याच्यामुळे ते मी पाणी लावून घेते. इथे मी तुम्हाला दोन प्रकारचे सांगणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप लावून घेतलेलं आहे. आणि हे आपण आता तव्यावरती ते टाकून घेणार आहोत. इथे आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे आणि आपण हे जे टाकून घेतलेले आहे पाणी लावून, जेणेकरून आपलं हे जे नान हे तव्याला छानपैकी ते चिपकून राहते. तर इथे आपण आता याला छानपैकी ते आता इथे छानपैकी बबल्स येणारे तुम्ही बघू शकता. इथे छानपैकी बबल्स येत आहे, तुम्हाला दिसत आहे बघा किती छान आलेले. या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. आपण जी दुसरी ती पण वेगळी पद्धत आहे, तर ती पण आपण इथे ट्राय करणार आहोत. आता तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे मी आता ही साईड वाफेवरती इकडे आपल्याला भाजून घ्यायची आहे. माझा पॅन थोडा जास्तच जड आहे, फ्लेम कमी करून घेते मी ते. आणि आता छानपैकी ते, जर तुम्हाला ही पद्धत आवडत नसेल, जर तुमच्याकडे चूल वगैरे असेल ना, चुलीवरती जो आहार असतो तिच्यामध्ये जर तुम्ही हे नान भाजले ना तर क्या बात आहे खरंच. तर इथे आपले हे नान भाजून तयार झालेले मी दाखवते तुम्हाला. तर याला आपण आता सरळ करून घेणार आहोत. पूर्ण साईडने इथे मी भाजून घेतलेलं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता किती छानपैकी भाजून तयार. आणि तेल आपल्याला इथे लावायचं नाही, कारण जर आपण इथंच तेल लावलं ना तर आपली नान ही इथे चिपकून राहते, त्याच्यामुळे इथे आपल्याला हे इथे लावायचं नाही, कारण जर आपण दुसरी करणार ना तर मग ते प्रॉब्लेम जातो, त्याच्यामुळे इथे तेल लावायचं नाही आपलं. आपण खाली येणारे नंतर इथे बटर किंवा तेल लावणार. तर इथे बघू शकताय तुम्ही आपली दुसरी साईड पण छानपैकी ते भाजून तयार झालेले आहे. तर या पद्धतीने आता मी दुसरी पण नान करून घेते. तर बघा किती छान झालेली आपली ही नान. इथे मी आता छानपैकी ते तेल किंवा तुम्हाला बटर आवडत असलं बटर लावा, तूप लावा छानपैकी. तर बघा तुम्ही आता आपण ही परत दुसरी जी आहे ना आपली पद्धत आपण ती करणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता छानपैकी मुलांसाठी आहे ना, छान वाटते ना. चला आता आपण करूया दुसरी पण ना, वेगळी पद्धत करायची आहे आपल्याला. पुरी लाटून घ्यायची आहे. आता इथे आपण हे लाटून घेतलेलं आहे, तर आपण इथे तेल लावून घेणार आहोत. ही थोडी वेगळी पद्धत आहे. आणि याच्यावरती आपल्याला टाकून घ्यायचं आहे पीठ आणि सर्व साईडने आपल्याला इथे हे तेल लावून घेतलेलं आहे. आणि इथे आता आपल्याला आपण जसं पुरण भरतो ना त्या साईडमध्ये याला पूर्ण आपल्याला इथे दाबून घ्यायचं आहे या पद्धतीने.
तर इथे मी पूर्ण हे दाबून घेणार आहे, लाटून घेणार आहोत. इथे मी आता छानपैकी ते लाटून घेते. ही थोडी वेगळी पद्धत आहे, पण ही पण खूप छान लागते, त्याच्यामुळे तुम्ही ही पण ट्राय करून बघा. इथे मी आता हे लाटून घेतलेले. तर चला आपण आता हे पॅनवरती टाकून घेऊ. इथे आता मी हे टाकून घेते. तर आपण इथे साईडने तेल सोडणार आहोत, कारण जी पहिली पॅन होती आपण त्याला तेल लावलेलं नव्हतं. तर याला आपण आता तेल लावून घेणार आहोत. बघा पीठ एकच राहणार आहे, पण पद्धत वेगवेगळ्या. आता हे आपण दुसरी साईड छानपैकी परत भाजून घेणार आहोत. याचं कारण असं आहे की आपण ही जेव्हा गॅसवरती डायरेक्ट भाजतो ना, तर याच्यामध्ये केमिकल वगैरे असतं, त्याच्यामुळे या पद्धतीने जर आपण नान करून घेतले तर ही पण खूप छान लागते. त्याच्यामुळे मी ते तुम्ही नान किंवा फुलके पण म्हणू शकता, कारण मला तर योग्य नाही वाटत गॅसवर एकदम प्रत्यक्ष आपण भाजून मुलांना देतो, त्यामुळे मी या पद्धतीने पण हे करून पाहते. आता परत आपण हे दुसरी साईड भाजून घेणार आहोत. इथे तेल लावून छानपैकी आपल्याला भाजून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम एकदम मीडियम ठेवायची आणि हे परत आपण छानपैकी ते, तुम्हाला बटर आवडत असेल तर बटर लावा किंवा तूप लावा. तर इथे तुम्ही बघू शकता छानपैकी ते भाजून तयार झालेले आहे आपले हे नान फुलके बघा. आणि आता इथे मी सर्व करून घेते. हे सर्व ना नान करून घेतले तुम्ही बघू शकताय. आणि याला छानपैकी ते मी तेल आणि बटर पण लावून घेतलेले. तर प्लीज माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्ही हा हे मिरची भाजीसोबत किंवा आपलं बटर मसाला किंवा तुम्हाला पालक पनीर कोणत्या पण भाजीसोबत तुम्ही ते खाऊ शकता.